हॅलो, नमस्कार, मी दर्शना, आपले यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपला दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस, तर सरत्या वर्षाला आपण निरोप देऊया आणि उद्यापासून आपलं दोन हजार पंचवीस नवीन वर्ष चालू होत आहे. नवीन वर्षाचं स्वागत करूया. दोन हजार चोवीसमध्ये मला खूप छान असा सपोर्ट केला, त्याबद्दल खूप खूप thank you. तुमच्या छान छान कमेंट वाचून खूप छान वाटतं. तर दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा असाच मला सपोर्ट करत राहा. हे दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस आणि दोन हजार चोवीसमधली ही आपली शेवटची ऑर्डर, म्हणजे उद्यापासून आपलं नवीन वर्ष चालू होत आहे. परत नवीन वर्षात नवीन जोमाने आपण कामाला लागूया. मी लागलेली ते क्रीम फेटायला, कारण केक करायचे, चार केकचे ऑर्डर आहे, चारही केक हे पटापट झाले पाहिजेत. तर चला, केक बनवायची सगळी तयारी झालेली आहे. आता घेते केक बनवायला. केक बेस वगैरे सगळं रेडी आहे आपलं. हे बघा, क्रीम इथे फेटून ठेवलेली, थोडीशी क्रीम अजून राहिलेली आहे फेटायची, जशी लागेल तशी घेते फेटून, जेवढी हवी आता सध्याला तेवढी तर घेतलेली आहे फेटून.
तर चला, वेळ खूप कमी आहे, जेवढे पटापट केक होतील तेवढं पटापट करून घेते.
हा एक क्लासचा केक तयार झालेला आहे. आज आहे कराटे क्लासचा वर्धापन दिन, त्याचा केक तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर नाव टाकायचं आहे. दुसरा केक तयार झालेला आहे, ह्याच्यावर पण नाव टाकायचं आणि हे दोन अजून कंबलकोट करून ठेवलेले आहेत, ते खरं तर फायनल फिनिशिंग करायचे आहेत. अजून दोन केक बनवायचे आहेत, पण झालंय असं की हा केक घेऊन मी आता कराटे क्लासला जाणार आहे. आणि एकतीस डिसेंबर दिवशी कराटे क्लासचा वर्धापन दिन असतो, त्याच्यामुळे हा केक मी आता तिथे घेऊन जाणार आहे क्लासला, कारण आज मिस्टर गेलेले आहेत बाहेर, त्याच्यामुळे मुलं जाऊन जरा फनी गेम्स वगैरे मुलांचे घेते, तोपर्यंत मिस्टर येतील, मग ते आले की केक कापतो.
कराटे क्लासला केक न्यायचा आहे, त्याच्यावरती नाव टाकून झालेले आहे. माझी आणि शर्विलची सुद्धा तयारी झालेली आहे. चला आता क्लासला निघतो.
परी, परी चिटिंग, परी याचे डोळे बंद कर. बघून लावता.
आज या संस्थेचा बावीसावा वर्धापन दिन आहे, त्यामुळं प्रॅक्टिस न घेता आपण हे जरा मनोरंजनात्मक खेळ घेतलेले आहेत. गेली बावीस वर्ष मार्शल आर्टमधून मग ते कुस्तीचे धडे असू द्या, जुदोचे धडे असू द्या, हे धडे गिरवण्याचं काम या प्रशिक्षकाच्या माध्यमातून तुमच्यासारखे असे कितीतरी मुलं, शेकडोनी मुलं या ठिकाणून शिकून बाहेर पडलेले आहेत. ये बाळा, तू इथे.
आपला सोनू जाधव पण आंबोलीतून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतात आपले प्रशिक्षक सोनू जाधव. कुठे आहे सध्याला ते? हा, जुडो प्रशिक्षक म्हणून.
क्लासचा वर्धापन दिनाचा केक कापला आणि मी पुढे निघून आलेले. शर्विल आणि पप्पा त्याचे अजून आलेले नाही आहेत, कारण मला अजून क्रीम फेटायची आहे, जवळजवळ दोन केक करायचे आहेत. मग म्हटलं नंतर गडबड होईल म्हणून तिथला कार्यक्रम आटपला आणि लगेच घरी निघून आले. आणि आत्ता घेतलेली जी राह उरलेली क्रीम आहे ती फेटायला घेतलेली आहे मी. म्हटलं क्रीम फेटून घ्यावी, कारण आज सकाळपासून दोन तीन वेळा लाईट गेलेली, लाईट कधी जाईल ह्याची गॅरंटी म्हटलं नाही आहे. म्हटलं की नाही तुम्हाला लाईट जाणार, आणि तसंच झालेलं आहे. क्रीम फेटता फेटता लाईट गेलेली आहे, पण नशिबाने क्रीम माझी सगळी फेटून झालेली आहे. चला आता ही फेटलेली क्रीम आहे, त्या क्रीमचे मी आता दोन राहिलेले केक आहेत ते पटापट बनवून घेते. सगळ्यात पहिला हा केक बनवून मी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवला होता, त्याच्यावरती सुद्धा नाव टाकून घेतलेलं आहे. त्याच मुलाचा दुसरा सुद्धा केक आहे, हा वन के जीचा आहे. शेवटचा सुद्धा केक तयार झालेला आहे. केक आता पॅक करूया. चल की बाळा अभ्यास करायला, परत वेळ होते बाळा, घे अभ्यास करायला घे.
खेळायचं.
काय खेळायचं आता क्लासमध्ये, एवढा खेळून आलास की,
थोडं म्हणजे पहिला ते
छानपैकी डान्स लावणी करून आलास की. तो अभ्यास चालला, मी किचन कट्ट्यावरच आवरते सगळं आणि कुकर लावते, मग तुझा अभ्यास घेते.
काय बसा
उठ.
बसा.
चला चौथा पण केक आपला गेलेला आहे. आता हा जो पसारा पडलेला आहे तो आवरते, कारण आज खूपच किचन कट्ट्यावरती पसारा झालेला आहे. मध्येच कसं आलं क्लासला जावं लागलं, त्याच्यामुळे कंबलकोट करून फ्रीजमध्ये ठेवले केक आणि आल्यानंतर बाकीचे पटापट बनवून दिले. प्रत्येक वर्षी वर्षाचा शेवटचा दिवस हा माझा असाच धावपळीचा जातो. वर्षभर तर धावपळ असतेच, पण वर्षाचा शेवटचा दिवससुद्धा खूप धावपळीचा जातो. आता उद्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतंय, तर चला सरत्या वर्षाला निरोप देऊया आणि नवीन वर्षाचं स्वागत करूया. सगळ्यांना हॅपी न्यू इयर. हे सगळं आवरते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटू आपण नवीन वर्षाच्या व्हिडिओमध्ये. ह्या वर्षीचा हा शेवटचा व्हिडिओ. तर बाय.